नमस्कार सगळ्यांना, कशा आहात सगळे? शुभ सकाळ तर काय राहिली नाही, आत्ता वाजले ते आता अकरा आणि सगळं काम आवरलं आहे आपलं. म्हणजे तसं बरंच काम अजून बाकी आहे आपलं. हे काल बनवलेलं लोणचं बघा असं झालेलं आहे असं. आता जरा सगळं हलवून हे करून जरा थोडं ओपन केलं, म्हणलं थोडंसं उघडं. आता चाललो आहे आम्ही रामनवमीला, तर आता ह्याच्यावरती झाकण वगैरे ठेवून झाकून आपल्याला जायचं आहे रामनवमीला. थोडेसे आंबे फोडायचे राहिले होते ते फोडून घेतले आणि आता काल जे फोडलेले आहेत त्याचं लोणचं आपल्याला संध्याकाळी बनवायचं आहे. मसाला वगैरे जाऊन दुपारनं घेऊन येऊन भाजून बारीक करून संध्याकाळी बनवायचं आहे. तर हो का इकडं असं आत रूममध्ये वाळाय टाकलेलं आहे, खाली काय आहे जवळजवळ किती लोणचं होईल आता काय आपल्याला मोजल्याशिवाय नाही कळायचं, पण होईल तर तसं बरंच होईल. एक पन्नास किलो शिल्लक राहील, नाही तर दोन तीन दिवसाच्या ऑर्डर त्यातच जाईल हे सगळं. अजून दोन दिवसांनी आपल्याला एवढेच आंबे घेऊन यायचे. आम्ही आंबे कसं आणतोय माहिती आहे का, डायरेक्ट जाऊन झाड ठरवतोय बाबा एवढ्याला एवढ्याला द्या, आणि मग ते सगळं त्यांना उतरावायला लावायचं, मग ते काढून देतात आपल्याला, पोती भरून आपलं आणायचं आणि मस्तपैकी करायचं असं घरगुती मसाला वगैरे बनवून तेल वगैरे छान वापरून मस्तपैकी. आणि काल बघितलं तुम्ही माठ पण आणले ते इथं. आणि आता हे संध्याकाळी आज काय करायचं, कालच्यापासून पाणी भरून ठेवलं आहे माठात, आज संध्याकाळी स्वच्छ धुवून घ्यायचे, त्याला तेल वगैरे लावून घ्यायचं आणि एक रात्रभर वाळून द्यायचं ते माठ. आणि उद्या सकाळ हे लोणचं जे आहे ते त्यात भरून टाकायचं माठात. ऑर्डरी भरपूर येऊन पडल्या तर इथं सगळ्या ताईसाहेबांना सांगते लोणचं मुरल्याशिवाय मी काय देणार नाही. अजून दोन दिवस तरी म्हणजे माठात भरल्यानंतर दोन दिवस ठेवणार आहे आणि नंतर तुमचं मी कुरिअर टाकणार आहे. भरपूर ऑर्डर येऊन पडल्यात मला मला इथं असं कसं तरी व्हायला लागले. ऑर्डरी भरपूर येऊन पडल्यात इथं. लोणचं झालं आहे तसं, आजचं काय उद्या आजचं काय आणि हे काय म्हणून ऑर्डरी जातील, पण अजून परत एवढंच ते म्हणतात तसं दोन हजार किलो पण लोणचं तुला कमी पडणार आहे विकायला, खरंच पडणार आहे. कारण ऑर्डर येऊन कळतं आहे की दोन तीन दिवसातच जर एवढ्या ऑर्डर येत असतील तर खरंच लोणचं आपल्याला कमी पडू शकतं, दोन दोन हजारसुद्धा किलो लोणचं. तर इकडं पण असं वाळायला सुकायला टाकलेलं लोणचं हे. आणि बरेच जण म्हणतात की लोणचं खूप महाग आहे, खूप मेहनत आहे अहो. लो कैरीचा आंबा सध्या महाग देतात इथं, महाग देऊन जाऊन तिथे जाऊन आणायचं, गाडीला हे लागतं या दीड एक हजाराचा खर्च आहे गाडीला, जायचं ते झाड ठरवायचं घ्यायचं, परत ने यायचं, परत एक दोन मजूर दोन दिवस आता ते दोन काका होते दोन बायका, सगळ्यांचं जर काढलं हे काय म्हणतात ती गणित काढलं तर खूप खर्च आहे. परत ते दोन दिवस सुकवा, परत पुसा, परत नी मग त्याचा मसाला बनवा, परत टाका. म्हणजे वाटतं माणसाला लोणचं बनवणं सोपं आहे, पण खूप अवघड आहे, चेंगट काम आहे, खूप चेंगट काम आहे. एक फोड पाच ते सहा वेळा हातात घ्यावी लागते या सारखे, म्हणजे फोडा पुसा, परत वर नेऊन सुकाय टाका, परत गोळा करा, परत पुसा, परत टपात घ्या, परत ते मसाला लावा, मिक्स करा, असं भरपूर काम आहे. तर खर्च पण तसा आहे लोणच्याला. तेल वगैरे छान वापरा, म्हणजे तेलाचा एकशे सत्तर रुपयाला पण पुडा आहे. आता तेलाचा मी डबाच आणणार आहे, पुड्याचं तर काय कामच नाही. तर जवळजवळ सात आठ पुडे गेले तेवढ्या लोणच्याला, तर डब्बाच आणायचा आहे मला. तर एकशे सतरा रुपयाला पण मला म्हणले की आता तुम्ही लोणचं बनवता, मी म्हणलं नाही, मला चांगलंच तेल द्या. एकशे सत्तर रुपयाचं तेल पुडा आणला मी, एकशे सतरा रुपयाचं देत होते, म्हणलं नको, आपल्याला बिझनेस करायचा तर चांगलाच करायचा. आत्या आवरून आल्या, काय म्हणता?
काय झालं? काय नाही, हेच केले ग.
हां हा, त्यांनी अजून बघितलं नव्हतं हो का.
हं.
झालं एक चांगलं.
हं.
आता ती झाकून ठेवते की.
हं. पाणी सुटलं, पाणी सुटलंय का?
उरकलं एक तुमचं? हं? पाणी नाही सुटत.
नाही ना.
आपण सगळं संघ जर मसाला भर टाकला का नाही, पाणी नाही सुटत. बघू शकता तुम्ही असं कसं वाटतंय, हिरवगार मस्त असं लागतंय का चांगलं
हं. फॅनच्या पुढे ठेवायची.
हे का?
हं.
सुकवा सुकवायला का असं?
हळद लई टाकली तो.
<laughs> लय टाकले.
तुला हळद म्हणलं होतं कमी टाक.
नाही, जास्त नाही टाकले, बरोबर. आम्ही एक वा मापाची वाटी केली आहे, पंधरा पंधरा किलो फोडी मोजून घेऊन सगळं मा व्यवस्थित टाकले मापात. काल दुपारपासून लोणचं करायला गेलंय. असं ते तर चाललंय या. तर कुठं आलते आता काय माहिती विषय. बाय पण आली आवरून.
चला आता इथनं मधनं सणा सणा जाऊ होय हो.
होय, चालत कधी जायचं?
आणि आपण चौघ कसं जायचं या गाडी?
कोण चौघ तर हो का?
आत्या, मी, तू, अण्णा.
अजून हे सगळं काढायचंय मला, पण आता जायचंय तर जाऊया.
अण्णाला म्हणायची बापू घर तू.
चला, जायचं नियोजन चाललंय.
लय उशीर झाला, आपल्याला फुलं घालणार नाही ती.
तर येतो जाऊन. बाय बाय सगळ्यांना.
किती वाजले ते?
साडे अकरा वाजून गेले.
बापरे.
मी म्हणलं होतं इथनं सणा सणा मधनं आम्ही गेले.